नमस्ते सर्वांना, मी ममता तुमचं या चॅनलमध्ये खूप स्वागत करते अगदी मनापासून. आज मी बनवणार नाही ही चटणी, आईच बनवणार आहे, कारण आई आले माझ्याकडे. आईच्या हाताची चटणी माझ्या मुलींना आणि ह्यांना पण खूप आवडते. दरवेळेस ती तिकडूनच बनवून घेऊन येते, पण तिला जरा घाईमध्ये यायचं होतं म्हणून ती बनवून घेऊन नाही आली. आता इथेच तिच्याकडून बनवून घेणार आहे मी. छान असं शेंगदाणे, एक गिलास शेंगदाणे घेऊन भाजून घेत आहे. शेंगदाणे भाजल्यानंतर एका टोपल्यामध्ये टाकून थंड होण्यासाठी ठेवून देणार आहे. थोडंसं थंड झाल्यानंतर आता याला वाटून घेणार आहे. सर्वात आधी 1 चम्मच जिरे घेऊन खल्लूमध्ये टाकून छान असं बारीक वाटून घेणार आहे. जिऱ्यालाच आधी बारीक करून घेते, त्यानंतरच ती शेंगदाणे टाकणार आहे. बारीक झालेल्या जिऱ्यामध्ये थंड झालेले शेंगदाणे टाकून दिलेले आहे, तुम्ही बघू शकता. थोडे थोडे शेंगदाणे घेऊन तिने वाटून घेत आहे. कारण सांगू का, हा खल्लू आहे ना, मी आत्ता 5-7 वर्षाखाली घेतलेला आहे. तो जास्त राबलाच नाही, मी त्याचा यूजच केला नाही तर तो कसा राबेल.
असं वाटतं की ह्याच्याने चांगली
आईच्या जे घरचा खल्लू आहे ना, तो 25-30 वर्षाखालचा आहे, तो छान राबला आहे आणि एकदम खोल गेलेला आहे.
चव लागते हाताला.
हा तेवढा खोल गेलेलाच नाही, म्हणून थोडं थोडं शेंगदाणे टाकावं लागलं. हे बघा, असं छान वाटून घेतलेलं आहे. थोडं जाडसरच ठेवलं आहे, एकदम बारीक असं केलीच नाही तिने शेंगदाण्याला. त्यानंतर आता यामध्ये तिने लाल तिखट टाकणार आहे आणि चवीपुरतं मीठ टाकणार आहे. आलेला प्रत्येक पाहुणा विचारतो की तू चटणी कशी बनवलीस, पण माझ्या आईच्या हाताला खरंच खूप छान चव आहे बरं का. त्यानंतर तिने लसूण वगैरे आधी सोलून ठेवलं होतं, ते लसूण पण टाकून दिलेलं आहे. त्यानंतर यामध्ये तिने 2-3 चम्मच तेल टाकणार आहे. तेलामुळं काय होतं माहिती आहे का, कलर खूप छान येतं मन आणि चव तर एकदम भारीच लागते या चटणीची. तुम्हाला ही ट्रिक माहीत नसतं, तुम्ही एकदा नक्कीच करून बघा, खूप चवदार चटणी होते. त्यानंतर जे मीठ, मिरचू आणि हे लसूण टाकलेलं आहे ना, त्याला पण छान असं वाटून घेणार आहे या शेंगदाण्यामध्ये. तुम्ही बघू शकता एकदम छान असा कलर चेंज होत आहे या चटणीचा. आलेला प्रत्येक पाहुणा विचारतो मला की तू चटणी कशी वाटलीस, पण मी चटणी शक्यतो वाटतच नाही, ऐकूनच घेऊन येते. पण मी पण आता हळूहळू ट्राय करत आहे तिच्यासारखी चटणी बनवण्याचे. थोडीफार बनत आहे, कधी बनते कधी बनतच नाही. हे बघा, अशी चटणी झालेली आहे. आता मला भाजीचं टेन्शनच नाही, कारण जेव्हा आपण भाजीला काही जर नसेल ना आणि मुलांना जर भाजी आवडली नसली ना, तर मी थोडीशी चटणी आणि 2 चम्मच तूप टाकून देते, ते आवडीनं खातात. यांना पण डब्याला मी तसंच करते, थोडीशी चटणी 2 चम्मच तूप टाकून देते, त्यांनी पण आवडीनं खातात. आता मी याला डब्यात भरून ठेवते, म्हणजे काय होतं, ह्याला हवाबंद डब्यात ठेवलं ना छान त्याचा वास पण राहतो आणि चव पण राहते. उघडं ठेवल्यानंतर त्याची चव पूर्ण निघून जाते, म्हणून नेहमी डब्यात झाकण ठेवूनच ठेवून द्यायचं. तुम्हाला जर ही चटणी आवडली तर नक्कीच कळवा, कारण तुम्हाला आता चव तर नाही कळणार, कलरच सांगा मला कसा झालेला आहे.
भरपूर झालेली आहे.
खूप छान चवदार लागते. तिच्या पद्धतीने एकदा तुम्ही बनवून बघा, तुम्हाला आवडते का आणि मला नक्की कळवा कशी झालेली आहे. तोपर्यंत तुम्ही जर चॅनलला अजून लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करा. बाय, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खा आणि निवांत राहा. बाय.